चिया सीड्स आणि sabja सीड्स यामध्ये बरेच साम्य असले तरी त्यांचे गुणधर्म आणि उपयोग वेगळे आहेत. चिया सीड्स प्रामुख्याने दक्षिण अमेरिकेत आढळतात आणि ते तिकडून भारतात आयात केले जातात. तर sabja सीड्स म्हणजेच तुळशीच्या बिया भारतात सहज उपलब्ध असतात आणि पारंपरिक औषधांमध्ये त्यांचा उपयोग मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. त्यामुळे भारतातील हवामान, शरीराची गरज आणि पारंपरिक उपयोग पाहता sabja सीड्स अधिक फायदेशीर मानले जातात. भारतातील उष्ण हवामानामुळे शरीराला थंडावा देणाऱ्या पदार्थांची गरज असते. त्यासाठी sabja सीड्स हा एक उत्तम पर्याय आहे. उन्हाळ्यात सरबत, फालुदा आणि विविध शीतपेयांमध्ये त्यांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हे बी पाण्यात भिजवल्यावर त्वरित फुलतात आणि गुळगुळीत होतात. त्यामुळे पचनास मदत करतात. तसेच त्यामध्ये असलेले गुणधर्मांमुळे शरीरातील उष्णता नियंत्रित राहते आणि उन्हाळ्यात होणारे त्रास कमी होतात. चिया सीड्स हे प्रथिने आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिडने समृद्ध असले तरी थंड हवामानात जास्त प्रभावी ठरतात. त्यांचा शरीरावर उष्ण परिणाम असतो, जो भारतीय हवामानासाठी कधीकधी उपयुक्त नसतो. तसेच हे बी पचायला जड असते आणि पचनक्रियेसाठी अधिक वेळ घेतात. sabja सीड्स मात्र लगेच फुलतात आणि शरीरावर सौम्य परिणाम करतात. त्यामुळे हे नियमित सेवनासाठी चांगले मानले जाते. भारतीय लोकांच्या पारंपरिक आहारात आणि औषधी उपचारांमध्ये sabja सीड्स वापरण्याची जुनी परंपरा आहे. शरीराला थंडावा देण्यासाठी बरोबरच पचन सुधारण्यासाठी, साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर ठरतात. त्यामुळे भारतीय हवामानात आणि शरीराची गरज लक्षात घेता आयात केलेले चिया सीड्सपेक्षा स्थानिक आणि सहज उपलब्ध असलेले sabja सीड्सचा आहारात समावेश केल्याने अधिक फायदा होतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.